स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड प्रशासनाच्या निर्णयाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने निवेदन देऊन केला निषेध. आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नांदेड महानगरच्या वतीने विद्यापीठ प्रशासनाच्या निर्णयाबद्दल जाब विचारण्यात आला. विद्यापीठ प्रशासनाने काढलेल्या आदेशानुसार विद्यापीठ परिसरात होणाऱ्या क्रीडा महोत्सव निमित्त दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वसतिगृह व रूम खाली करण्याचे आदेश दिले, तरी सदर आदेश हा विद्यार्थ्यांवर अन्याय होणारा आहे. या संदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नांदेड महानगर शाखेच्या वतीने शेकडो विद्यार्थ्यांना घेऊन विद्यापीठ प्रशासनाला जाब विचारण्यात आला व निवेदनाच्या माध्यमातून मागण्या करण्यात आल्या.